हाय नमस्कार सगळ्यांना. चला तुम्ही म्हणता तर ऊन घरी होतं तर ऊन लागलं नाही, म्हणलं शिरवाळ होस तर आपला इऱ्या टाकून यावं मकाला. कशी वाटते मका? इकडं वाईस पाताळ आहे ही अशी कडनी इकडं, पण तिकडं तो का आप्पा टाकते ते दिसते ते का तुम्हाला? ते का तिथं हम्म हम्म. डोळ्याला पाणी येते. तर चला गाडीत बसून तुम्हाला व्हिडिओ काढते. गाडीत मकाच्या पिशव्या, मकाला इऱ्या टाकायच्या पिशव्या आणल्या तर इथं डोळं झोमत्यात ह्या धुरळ्यानी. आणि इऱ्या का टाकायचं काम चालू आहे का. मस्त असा इऱ्या टाकला, घरचं सगळं आवरलं, छान असा मसाले भात केला, पसारा आवरला, जेवणं केली आणि मग नंतर ना तर रानात आलो. एक पिशवी संपली आहे, अजून एक पिशवी संपवायची, दोन पिशव्या आहेत अजून आणि ती खालची एक. आता शिक एक हिस्सा झाला, अजून तीन हिस्सा बाकी तर तेवढा इऱ्या टाकायचा मस्तपैकी. आता मी इथं बसली कारण की ती पिशवी उसवायची आहे, मला काय उसवा येत नाही, आप्पा येते ते मग पिशवी उसवल्यावर आणि इऱ्या घ्यायचा आणि करायचं टाकायचं सुरू. इकडं असा एवढा असा झालाय. तर हे आमचं नंबरातलं रान आहे, तिथं मका लावली आम्ही निम्या अर्धी, दोन अडीच एकर मका आणि एक दीड एकर ज्वारी, पावणे पाच एकर रान आहे इथं. तुम्हाला सगळी अशी मस्तपैकी हिरवी गार मका आहे आणि लय भारी वाटतंय. असं गार वार वार सुटलं ना एकदम छान वाटतं मस्तपैकी. चला हिऱ्याचा हात इकडं तिकडं लावायचं नाही. इकडून गाडी आणली रिटर्न परत तिथूनच न्यायची. वर ज्वारी पण आली या, ज्वारी मका लावली, एवढी उगवती मका केली आम्ही. आणि घरी अजून ह्या रानातनं नेलेली मका, मका आहे का हिकडली नाही, खाल्ल्या शेतातली मका आम्ही ह्यालाच दिलती, तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे उगतच दिलती कापून मोडाय तोडाय. तर तशीच आता ही ही नाही, ही पावसाळा नसल्यामुळं छान मका येते. ही मोडायची, घरी न्यायची, मग मका करायची, मग नंतर न वैरण सगळी बांधून ठेवायची पेंड्या, कारण की आता गुरं लय येतं, त्याच्यामुळं गुरं दोन चार आहेत. इरे टाकावा लागतो हा कसा मला दिसतोय का खाली मकाला पांढरा बुडक्यात. चला तुम्हाला तर हो का एवढा झाला, लई रान रान असल्यामुळे हिरे टाकून टाकून एकरच झाला असं आता ते एकर दीड एकर आहे का नाही, एकर झाला टाकायचा, दीड तास गेलं.
एकर झाला आता.
आणि इकडे हो का अजून अजून एकरभर आहे, एकर दीड एकर. तर ती पण टाकायचं आहे, चाललंय टाकायचं. दोन पिशव्या हिऱ्याच्या संपल्या, आता ही तिसरी ओपन केली आहे. आता कडपासून ह्या तिकडे न्यायचं. आता रान थोडं मोठं आहे त्याच्यामुळे उशीर लागेल. तिकडं वाईस बारीक होतं, गाडी पुच्या निटुंब्यात असं इथं, आणि ही एवढं वाढलेलं आहे इकडं, त्याच्यामुळं चांगली आली मका. जळ ही झाली पण कुठं कुठं खाल्ली आळ्यांनी, कीड पडती आळी पडती पडली असतात मका अशी.
ह्याच्या पोग्यात आळी असते अशी, ही अशी खराब झाली ती. आणि चांगली असते ती मग ही चांगली, ह्याला काहीच झालं नाही. अशी हिरवीगार काळी भंगार मकाय मस्तपैकी हिऱ्या टाकावं. नंतर पाच वाजता थोडं शितुडं व्हावं, दहा पंधरा मिनटं, दहा पंधरा मिनटं जरी झालं ना तरी मस्त इऱ्या इगरल आणि मग लगी पौष्टिक की लगी. आताच एवढी कमरे इतकं लागतंय, कमरे इतकी झाली म्हणजे मका मका कमरेला लागती. अजून थोडी मोठी झाल्यावर तर टाकायलाच नसतं आला इऱ्या. आणि आता वाजले तर इथं अडीच, तीन, साडेतीन, चार वाजत्यात उरकोस तर करोस तर. एवढ्यात अजून एक पिशवी आहे. एवढे मकाचं तुकडं सगळं टाकायचं मग निघायचं घरी. तर आई यायलाच एक वाजली, एक ते दोन, दोन ते तीन, तीन ते चार, दोन तीन तास जाते एवढे हिऱ्या टाकायला. तीन तास तरी हमखास लागते दोन माणसाला, कारण की अगोदर आम्ही टाकलं होतं ना ती पण तीन तासात झालं होतं. ती तर असं मोकळं ह्याच्यातच फसकाडायचं होतं, ही तर वाकून टाकावं लागतं. ह्याच्यावर असं पोग्यामध्ये हिऱ्या नाही जाऊन द्यायचं, खाली बुडक्याला टाकायचं, नाही तर वरचं असं जळतं. त्याच्यामुळं खाली वाकून व्यवस्थित हिऱ्या टाकावं लागते. मकाची पण भरपूर काळजी नीटनाटकी घेतली की मग चांगलं चांगलं पीक येतं. आणि ही मका आता काढायची मोडायची तुम्हाला सांगितली, ही घरी करायची. आता पावसाळ्यात लय आपदा होती वाळवायची म्हणून इकून टाकली होती सगळीच. पण आता ही गुरांना खायला लागल मक, मकाचं परत ही रचून ठेवायचं, कडबा काय म्हणतात तसं, मकवान, कडबा नाही मकवान रचून ठेवायचं. आणि मग मका करायची, ती विकायची उन्हाळ्यात. अजून दोन तीन महिने, दोन महिन्यांनी येईलच आहे का नाही, दोन महिने लागते ना अजून. पेरलेली महिना दीड महिना होत आलं. पाऊस आला असं शितोडा शितोडा तर पावसावरच येईन, जर नाही आला तर मग लागल. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना.